जी बॅक स्टोरी होती कशेडी घाटाची, ते ह्या अपघातांवरच बेस आहे.
नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या विशेष भागात. तर मित्रांनो, आजचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आम्ही आपले कशेडी घाटातले म्हणजे असं ऐकायला आलं की खूप म्हणजे भूताचे असे काही नाही आहेत, त्याच आपण आता सुजलकडनं जाणून घेऊया कशेडी घाटात खरंच भूत आहेत काय, त्याचं काय म्हणणं आहे या गोष्टीबद्दल.
आता विषय असा आहे की कशेडी घाटात खूप सारे स्टोऱ्या आहेत. लोक कितीतरी सांगतात की कशेडी घाटात भूत आहेत.
हम्म.
त्यातले म्हणजे भूतांची पण तिथं कशी आहे माहिती काय, आता एक खूप जण मला बोलले किंवा मी आर्टिकल पण वाचलेत गुगलला या अगोदर की एक स्टोरी आहे. एकदा काही जण आहे ना, म्हणजे एक बस ड्रायव्हर होता, कंडक्टर, हां कंडक्टर दोघं जण बसले होते आणि त्यांच्यासमोर एक गुराखी आला.
हम्म.
गुराखी जो बैल वगैरे हे चारतो ना, हां तो गुराखी आला आणि त्याच्यानंतर म्हणजे तो हसतच होता, उभाच होता मधी आणि तो काय हलायला मागत नव्हता.
हा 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 तो. हा.
पण हे त्यांना कट मारून गेले. बसमध्ये सगळे झोपले होते, फक्त ड्रायव्हर, कंडक्टर आणि अजून एक पॅसेंजर जागा होता. त्या पॅसेंजरचं फक्त लक्ष नव्हतं पुढे, बस ड्रायव्हरचं आणि कंडक्टरचं दोघांचं लक्ष होतं.
हम्म.
असं म्हणजे त्यांचं म्हणणं असं की समोर एक माणूस होता, तो गुराखी होता, हां, आणि तो हसत होता.
हम्म.
आम्ही कट मारून गेलो तरी पण तो आमच्याकडे बघून हसत होता. आणि ह्या गुराखीबद्दल पण असे म्हणजे तिथल्या गावातले काही लोक असे म्हणतात की तो गुराखी त्याचे बैल वगैरे चारायला जायचा, संध्याकाळची वेळ होती आणि तिथं त्याचा म्हणजे त्या स्वतःचे जे बैल वगैरे होते ना, गाई वगैरे, ते रस्त्यावर आले होते आणि नेमकी अंधार होता.
हम्म. हम्म.
एक ट्रक आला आणि तो स्वतःच्या बैलांना, गायींना वाचवण्यासाठी तो स्वतः ते त्याचे बाजूला हे झाला, म्हणजे त्यांना वाचवता वाचवता स्वतः गाडीखाली आला, असा विषय झाला, असं त्यांचं म्हणणं.
स्वतः
आणि तो सगळ्यांच्या समोर असं कधी बस आली किंवा ट्रक आला त्यांच्यासमोर येऊन उभा राहायचा, त्यांना आणि त्यांच्याकडे बघून हसायचा. हा एक विषय. त्यानंतर अजून एक होता तो म्हणजे तिथं म्हणजे भूतांचे वाटतं प्रकारच आहेत, म्हणजे व्हरायटीज असतात ना, गोस्ट व्हरायटीज असंच काहीतरी.
व्हरायटी.
कारण पुढचा म्हणजे एक हाडाल. हाडाल हा असा विषय आहे ना, लहानपणापासून मी ऐकलंय. हाडाल म्हणजे एक सापळा किंवा सांगाडा असतो.
सांगायला सांगायला स्केल.
हा, तर तिथली लोक अशी म्हणतात की एक हाडाल दिसतो, एक भूत दिसतो जसा, आणि तो कधी कधी साडी घालून असतो, कधी कधी नॉर्मल कपड्यात असतो आणि तो रस्त्याच्या बाजूला उभा असतो. तर ती लिफ्ट मागते आणि तुमचं लिफ्ट मागितल्यानंतर तिला लिफ्ट कधी तुम्ही जर चुकून गाडी थांबवली तिच्यासाठी, तर ती बाकी काही नाही मागत, ती तुम्हाला खायला बघते, असं त्यांचं म्हणणं.
हम्म. हम्म.
हाडाला ह्यांना बिस्किट किंवा वडापाव वगैरे काय लागतं नाही, त्यांना तुमचं माणसाचं मांस लागतं. आधी ते तुम्हाला पोटापासून सुरुवात करणार, मग तुम्हाला अख्खी खाणार.
वा.
हां, आता अपघात म्हणजे इथं जेवढी भूत आहेत त्यांचं म्हणजे कसं ते तिथंच मेलेले असतात. मग हां, आता मग तिथे ॲक्सिडेंट का होतात?
आणि भरपूर ऍक्सिडेंट झाले त्या ठिकाणी.
कारण कशेडी घाट हा असा आहे ना, म्हणजे कोकणातला म्हटलं तरी एकदम म्हणजे सुंदर पण आहे, आजूबाजूला नुसता रान आहे आणि म्हणजे असं वाकडी तिकडी वळणं, परत मधीच एखाद दुसरे स्पॉट आहेत चांगले चांगले.
हम्म. हम्म.
आणि असंच लोकांना म्हणजे तिथं बघायला पण आवडतं. पण रात्रीचं जाताना काही लोक आहेत ना, काही लोकांना अशी जाणवतात काहीतरी की बाबा तिथं स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटीज आहेत आणि ते बघायला जातात, त्याची मग स्टोरी तयार होते किंवा तो स्टोरीमध्ये अजून काहीतरी इन्क्लुडिंग काहीतरी टाकत असतात, मग ते काहीतरी फेक स्टोरी पण बनवतात ते.
काय काय असतात हो.
हां, पण असं आहे किंवा नाही ते पण नाही माहिती.
हम्म.
पण म्हणजे भूतं आहेत तिथे की नाही ह्याचं काय माहीत नाही. पण तिथे एवढे अपघात का होतात? कारण तिथं वळणे एवढी
हो, वळण म्हणजे पहिला एरिया आहे. पण आता जास्त ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी आहे, कारण आता त्यांनी आता बोगदा बांधलेला आहे मोठा एकदम, आणि चालू पण झालाय सध्या तरी. तरी भरपूर वेळ लागला तरी आता कशेडी घाटात माणसाला म्हणजे आता दुसऱ्या साईडला जायला तरी त्याला वाट किती 1.5-2.5 तास तरी लागायचा, आता 5 मिनिटात दुसऱ्या साईडला जातो.
10-20 मिनिटात जातो.
हा, 5 मिनिटात जातो.
पहिल्यांदा तासभर लागायचा ते वळणं वगैरे हे करणं.
हम्म.
जी बॅक स्टोरी होती कशेडी घाटाची ते या अपघातांवरच बेस आहे. कारण तिथं अपघात एवढी झालेत की त्याच्यामुळे लोकांनी तिथं त्या मेलेल्या माणसांबद्दल अशा हे कहाणी रचल्या.
काय नाही तुझ्या.
जसं की एखादा गुराखी तिथे मेलाय त्याची एक स्टोरी बनवली, किंवा काही जणांना भास झाले.
आणि आम्हाला पण मित्रांनो एक स्पेशल एक्सपिरियन्स आला होता, तो मग तुम्ही आता विश्वास ठेवणार नाही, पण आम्हाला दोघांना तो आलाय, आम्ही तो दुसऱ्या पार्टमध्ये सांगणार आहोत.
अरे म्हणजे तो एक स्पिरिच्युअल म्हणजे काय म्हणता येणार नाही किंवा एक भास नसेल म्हणता येणार, पण असंच झालंय एखाद्या, किंवा असं पण म्हणता येईल की एखाद्या गोष्टीची जेव्हा आपण जास्त विचार करतो ना तेव्हा आपल्याला भीती वाटते त्याची.
हा. आणि मित्रांनो, आम्हाला अशा जागी एक्सपिरियन्स आला, तुम्ही विचार करता नाही की म्हणजे काही माणसं म्हणतील की आम्हाला यातला काय भास बीस झाला नाही, पण आम्हाला झाला होता. त्याला आता 1 वर्ष 2 वर्ष होऊन गेले, 1-1.5 होऊन वर्ष गेलाय ते आम्ही.
1-1.5 वर्ष होईल. कसं असतं, काही भास असे होतात ना की आम्ही जेव्हा होतो त्या ठिकाणी ना तिथं म्हणजे हा म्हणजे नक्कीच होऊ शकतं.
हा,
पण कसं असतं की एखाद्याला जेव्हा भास होतो ते एखादा जेव्हा आपण जेव्हा एखाद्या टॉपिकवर जास्त विचार केला ना की मग तीच गोष्ट आपल्याला डोक्यात रेंगाळत राहते पण मी काय जास्त विचार नाही केला त्याचा, कारण तेव्हा माझं काय रुटीन वेगळाच होतं, कामावर जा, परत घरी या, झोपा.
होऊ शकतो, पण डोळ्यासमोर उभी राहते. हा, आणि ही जी स्टोरी आहे, आम्ही
हा इकडे नव्हताच, हा दुसरीकडे होता. आणि तरी पण आम्हाला एकाच दिवशी एकाच रात्री
<laughs> एकाच दिवशी एकाच रात्री सेम
दोघांना पण भास झाली.
बात.
म्हणजे मी तर आजारी होतो.
आता आजारी होतो मी मुंबईला बनवला होता. ही स्टोरी मी दुसऱ्या पार्टमध्ये सांगणार आहोत, सपशेल
आम्ही कधीतरी सांगू किंवा दुसरा पार्ट आला तर सांगू.
पार्ट 2 काढू, पार्ट 2 मध्ये आपण सांगूया.
हा पार्ट त्यात पण आपण अजून काहीतरी गोस्ट स्टोरीज बद्दल किंवा अशाच काहीतरी कशेडी घाटासोबत अजून जेवढे पण प्लेसेस आहेत ना, ज्यांच्यावर अशी कहाणी बनली आहे, स्टोरीज बनल्यात भूतांच्या वगैरे, त्याच्यावर आपण बघू.
आणि आता आपण कशेडी घाट झाला, पार्ट 2 मध्ये आमचा एक स्पेशल एक्सपिरियन्स आणि अजून काहीतरी, हा म्हणजे कोकणातली भूतलं काय असतं ते आपण बघू.
त्याचसोबत अजून एक प्लेस त्याच्यातच आपण हे करू, त्याच्यावर एक प्लेलिस्ट करूया.
हा
आवडली तर प्लीज कमेंट करा ह्याच्यावर, का तुम्हाला पार्ट 2 हवा असेल तर.
आणि तर पार्ट 2 हवा तर लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्लॉग विथ प्रणीत. आणि जर पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट करा पार्ट 2. आणि पार्ट 2 मध्ये आमच्या दोघांचा स्पेशल एक्सपिरियन्स आहे, म्हणजे आम्ही दोघं पण एकाच ठिकाणी होतो एवढंच, म्हणजे फक्त तुम्हाला हे दिलं, क्लू दिला आहे. तर बाकी कुठं होतो, काय घडलं ते आम्ही पार्ट 2 मध्ये सांगू.
मी इकडेच होतो चिपळूणला आणि हा मुंबईला होता, पण एकाच रात्रीत आम्हाला आहे ना तो भास झाला, खूप घाणेरडा भास होता.
हा भात झाला लय घाणेरडा भात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर सबस्क्राईब करा व्लॉग विथ प्रणीत.